श्री स्वामी समर्थ ताई. मी साधना शेळके बोलते पुण्यावरून.
श्री स्वामी.
दादांना कोटी कोटी प्रणाम. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या मुलीला तिचा अनुभव सांगायचा आहे.
हा, सांगा ना ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला.
माझं नाव यज्ञा सचिन माझं नाव आहे यज्ञा सचिन शेळके. मी सेकंडमध्ये. मला एक अनुभव सांगायचा आहे की अम, काल सकाळी काय झालं, मग ट्युशनला गेलते तेव्हा ट्युशनवरून आले तेव्हा मला ताप आलता. मग माझं कान दुखत होतं तर मम्मीनी कानात औषध टाकला आणि झोपलेले. तेव्हाच मला स्वामी सरांचा अ, अ, गायत्री मंत्राचा बोलताना आवाज आला. अ, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, तो आवाज आला. आणि काल रात्री काय झालं की अ, माझ्या माइंडमध्ये होतं की अ, स्वामी महाराज अ, डोळे हो- फिरवतात आहे. आणि आज मी स्कूलवरून अ, मठात गेले आणि आणि त्या माइंड माइंडमध्ये आलं की अम, स्वामी डोळे नाही
हा. काय?
हसतात ते. श्री स्वामी समर्थ.
खूप सुंदर बेटा, खूप छान. आणि ते स्वामी सर कोण होते मग? आ ते स्वामी सर कोण होते?
श्री स्वामी समर्थ ताई. ती ना म्हणजे
श्री स्वामी समर्थ ताई.
अ, ती मला विचारत असते ना की अ, हे म्हणजे अ, तू जे ऐकते ते तुमचे सर आहेत का? तर मी म्हंटल हो, तुला कसं स्कूलमध्ये शिकवतात तसं आम्हाला पण शिकवतात. तर मग ती तेव्हापासून दादांना आहे ना ती स्वामी सरच म्हणते.
<laughs> कळलं मला, म्हणून बोलले स्वामी सर कोण आहे. खूप सुंदर बेटा, खूप छान.
हो.
आज अनुभव सांगायला भेटले ना?
हा.
आता हॅपी हॅपी ना?
रात्री तिला भेटला नाही. तर रात्री सांगायचं होतं ना, तर भेटलं नाही, तर रात्री रडतच बसली की मला सांगायचं होतं.
हो.
आणि सकाळी मला सांगून गेली की आज काही झालं तरी मला बोलायचंय. म्हटलं हो बोल आज. <chuckles>
चालेल चालेल, खूप सुंदर बेटा, खूप छान. श्री स्वामी समर्थ.